हॅलो फ्रेंड्स, मी समृद्धी तुम सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्हाला कामानिमित्त सिन्नरला जायचं होतं, तर आम्ही सिन्नरला गेलेलो होतो आणि काही वही पुस्तक घ्यायचे होते, तर ते पण घेतले. आणि नंतर आम्ही स्वीटच्या दुकानामध्ये आलेलो होतो, तर तिथं मस्तपैकी एक आईस्क्रीम पण घेतलेली होती आणि नंतर समोसा पण घेतलेला होता. तर आता आम्ही आलेलो आहे आमच्या घरी आणि पप्पा आलेले होते घ्यायला. तर तिथून आम्ही मस्तपैकी कपकेक पण घेतलेले होते, तर चॉकलेटचे कपकेक होते. तर तिथं मी एवढं जास्त काही शूट नाही केलं. तर वडापाव पण आणलेला होता, तर ते सर्वांना खायला दिला आणि माझ्या पप्पांना आवडतं म्हणून आम्ही कलमी आंबे पण आणलेले होते. तर वडापाव आणि मफन्स पण खाल्ले आम्ही आणि थोडा वेळ मग मी टी व्ही बघत बसले. तर नंतर खूप पावसाचं वातावरण पण झालं होतं आणि खूपच जोरात पाऊस पण आलेला होता. तर आम्हाला अंडा बिर्याणी बनवायची होती, तर याची फुल रेसिपी शॉर्टमध्ये येणार आहे, तर पाहायला विसरू नका. तर आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. Bye bye, like, subscribe.